श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स मध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमकाच बक्षीस तर मग विचार कसला करताय आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे आळेगाव मध्ये हो निवडणूक होती तिचा आज निकाल जो संस्थेच्या निकालाच्या संस्था निकालाच्या निमित्तानं आपण सारे जण या ठिकाणी जमलेलो आहोत आणि दिगंबरजीने सगळं मन या ठिकाणी केलेलं आहे ज्यावेळी आम्ही दादा गाव कारभारामध्ये यायचा प्रयत्न करत होतो त्यावेळी आम्ही संघर्षाचे वाटे चालत होतो म्हणजे प्रत्येक संस्थेमध्ये आम्ही भांडत होतो की नवीन लोकांना संधी द्या त्यामध्ये आमच्या पुढे राजे मेंबर होते ते ग्रामपंचायतीमध्ये लढत होते मध्ये लढत होते संघर्ष करत होते आणि त्यांचा उद्देश काय होता की ज्या समाजातल्या सगळ्या घटकापर्यंत त्या संस्थेच्या माध्यमातून कामं पोहोचवणं विकास पोहोचवणं त्याचा लाभ करून देणं हे त्यांचा उद्देश होता खरं तर मी निवडणुकीमध्ये या अजिबात सक्रिय नव्हतो कारण काही गोष्टी माझ्या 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 व्यापाच्या होत्या पण मला वाटत होतं की याच्यामध्ये हे जे काही एकतर्फी एक, एक कलमी कार्यक्रम चाललाय ना हा थोडासा चुकीचा आहे म्हणजे सगळ्यांना समावून घेऊन आपण ते केलं पाहिजे पण ते बिनर प्रक्रियेमध्ये अनेक स्वयंभू पुढारी जे होते काही स्वयंघोशी पुढारी याला म्हणतो आपण त्या लोकांनी याला घ्यायचं त्याला नाही घ्यायचं इकडे दोन जागा घ्यायचा माझा मित्र घ्यायचा माझा सवंगडी घ्यायचा आणि असे ते पॅनल बनवायचं म्हणून त्या गमती चालल्या होत्या त्यामध्ये दादा पण त्या प्रक्रियेत नव्हते या निमित्तानं आता जस्ट आपले मार्गदर्शक मध्य पण या ठिकाणी आहेत खूप वर्ष की त्यांनी केली गावाला एक नवा आयाम त्यांनी त्या विकासा दिला आणि मला न जाऊन माझ्या वाणी साहेब आले आणि म्हणाले की तुम्ही एक समीक्षण म्हणून या निवडणूक कसं बघता तर मी माझी मतं फरकड वाढली होती की याच्यामध्ये लोक पुढाऱ्यांचा ऐकून निर्णय घेणार नाहीत लोक स्वतःचं मत प्रदर्शित करतील मताच्या रूपानं आणि या ठिकाणी या पॅनलची लोक त्या ठिकाणी निवडून येतील आणि आज आनंद आहे की मला जे माझं भाकीच होतं किंवा मला जे वाटत होतं लोकांच्या मनातल्या भावना होत्या ते या तीन विजय उमेदवारांच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं त्यांचा प्रथम अभिनंदन करतो <सथ> आणि ते लोक आपल्या गावचीच आहेत म्हणजे दादा म्हणायचे बाबळी त्याच्यामध्ये उडी घेतली आणि निवडणुकीचा रंग बदलला आणि लोकांना वाटायला लागलं की दादा म्हणतात म्हणजे काहीतरी याच्यामध्ये बदल होणं अपेक्षित आहे दादा खोट्याला कधी पाठीशी घालणार नाही आणि खऱ्या माणसांना पुढे केल्याशिवाय राहणार नाही आणि दादानी पाहिलं पण नाही कोण कुठला कसा उभा राहिला फक्त आले म्हणले मी आहे हात ठेवला आणि जादू झाली आणि लोकांच्या मनामध्ये भावना पसरली की बदल आणि याच्यामध्ये राखणदार काय लोक त्या ठिकाणी हो पाठवले पाहिजेत आणि म्हणून या तीन लोकांची निवड त्या ठिकाणी केली आमचे योगेश फार थोड्या मतानं म्हणजे मला ते वाईट वाटतं की तीनशे पंच्याण्णव म्हणजे अगदी साधारण मताचा फरक होता तो पण त्या ठिकाणी आत गेला असता आणि आज एक गोष्ट पाहायला म्हणाली की जी समोरचे लोक आहेत ते आपलीच आहे म्हणजे मी काही आता ह्या बाजू नव्हतो त्याही बाजू नव्हतो माझं मला एक मत ते मी मांडत होतो त्या लोकांना तो विजय किंवा साजरा करता दादा आता हा त्यांचा पराभव आहे त्यांना आनंद साजरा नाही करतायत ते सगळे आता घरी गेलेत आणि आता बाकीचे जे आहे ते कुठे तरी माहीत नाही पण ते बाकीचे घरी गेलेत आता परिस्थिती अशी आहे परिस्थिती अशी आहे की माझं म्हणणं काय होतं सोसायटीमध्ये नवीन टीम दिली चांगलं काम उभं राहिलं शाळेमध्ये पण नवी टीम दिली तुम्ही काही जुने घेऊन नवी दिली बऱ्यापैकी नवे लोक हातकार ठीक आहे चांगलं काम सुरू आहे पण संस्थेमध्ये पण आपण नवी टीम दिली महात्मा मोहोले मध्ये चांगलं काम त्या ठिकाणी काम सुरू झालं ग्रामपंचायत मध्ये आम्ही नवीन लोक आलो एक नवा अजेंडा घेऊन आलो ते काम करत राहिलो डेअरीमध्ये पण असं नव्या लोकांना विश्वासामध्ये घेऊन कोणाला गुरुत न धरता मी घेतला माझा माझं ऐकल तू घेतला तो माझा माझं ऐकल म्हणून घ्यायचा या भूमिकेतनं लोकांना न घेता ज्याचं टॅलेंट आहे ते वापरून घ्यायला पाहिजे गावामध्ये ज्याला गाव ज्यातली अक्कल आहे तो माणूस त्या पदावर घेतला पाहिजे आणि त्याला त्याचं टॅलेंट एक्सपोज करायला आपण जा... जागा दिली पाहिजे हे ते न करता माझ्या मर्जीतलं दोन तुझ्या मर्जीतलं दोन आणि दादा मी कायम सांगतो इथं कोणी राजा नाही मतदार हा राजा आहे जे कोण राजा राजा म्हणून घमंड होती ना काय लोकांच्या मनामध्ये ती संपलेली आहे संपवली लोकांनी पण वाईट ही पण गोष्ट झाली की सोसायटीच्या निमित्ताने मी मी सगळे सगळेजण एक ओबीसी समाजाचं आपल्याला त्या ठिकाणी एक जागा द्यायची कोणाला द्यायची माहित नाही पण द्यायची यासाठी मी तीन दिवस संघर्ष करत होतो गावगाडा बिघडला नाही पाहिजे गावची घडी विस्कडली नाही पाहिजे आपण सगळे गोंधर राहतो सगळं भागाला न्याय आला पाहिजे आपल्याला आप आणि म्हणून मी त्या सोसायटीच्या प्रक्रियेमध्ये खूप प्रयत्न करून एक जागा निलेशि जर आपण त्यावेळी जागा दिली तसंही तो व्हायला पाहिजे होतं आपण एक जर जागा घेतली होती एक जागा निवडून यायला पाहिजे होती त्या लोकांनी ती जागा जर ताकदीने पॅनलमध्ये घेतली तरी निवडून आणायला पाहिजे होती कारण ही भावना दादा पुसत नाही मग या करन... त्या निमित्तानं काय होतं कुठेतरी पार्सिटीचा प्रकार आपण करतो असा डाग आपला होतो ते पण एक शल्य निवडणुकी माझ्या मनात तरी आहे कारण त्यामध्ये आपण त्या लोकांना समावेश करतो निवडून त्यांना फसवतो आपण ही नैती आहे की त्यांनी अशा प्रकारे जी नवीन नवीन पोरं त्यामध्ये घ्यायची आज आता मी काही नावं घेतली होती त्यामध्ये ती पोरं पडली निवडणुकीमध्ये त्यांना वाईट वाटतं ना त्यांनी लढाई शकते राज्या एखाद्याकडे असती ती परत लढायची इच्छा उरत नाही आता त्याची उमेद संपून जाते त्यांची मग दिगंबर असेल कि लोक फायटर आम्ही सगळे आम्ही नाही घाबरत आम्ही परत पर लढतो काय करायचं करतो सगळ्यांनी ते नसतं ते लोक खचून जातात प्रक्रियेतून बाहेर पडतात आणि मग त्या त्या लोकांना पुन्हा पुन्हा फावलं जातं असं न होता नव्या पोरांना नव्या टीमला नव्या उमेदीला आपण वाव दिला पाहिजे आणि तो देत नाही आपण बऱ्याचदा असं घडतं गावामध्ये दादा नेतृत्व करायला ठरवलं शाळेला फॉर्म नाही भरला देवस्थानला नाही गेले ठीक आहे ना तुम्ही पालकत्व म्हणून काम करा ना मी मागेवेळी म्हणून म्हणालो की मी आहे म्हणजे वसुली होईल आणि मी नसलो का ते डेअरी बुडाल चालेल असं कसं पालक होतो तुम्हाला स्वीकारता येईल अर्थ असा होतो मी असो नसतो मी तुमचे आहे कोण ठाकवले पैसे मला येऊन जा मी पैसे काढतो या मी असलो तर गाव चालणार आहे नाही तर नसलो गावात वाटलो होईल असं कोणत्या ना म्हणता कामा नाही आणि तसं प्रकार या ठिकाणी दिसायला पाहायला मिळाला पण ठीक आहे आता ती पण आपलीच गावची माणसं निकाल लागलाय निकाल आपण स्वीकारू त्यांनाही शुभेच्छा देऊ या तीन लोकांनी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी चाललेला कारभार गावळ्यांसाठी पारदर्शीपणाने केला पाहिजे ही अपेक्षा सगळ्यांची आहे याच्याबरोबर जे ताकदीने लढले जे पराभूत झाले आज त्या माणसांनी राहणं आठ दिवस केलं आणि तुम्हाला त्या ठिकाणी विजयामध्ये रूपांतर होण्याकरता तिथपर्यंत आणलं त्यांचे पण आपण मनापासून कोणीतरी पायात दगड झाल्याशिवाय कोणतरी कळस त्या ठिकाणी कोणाचा वाढवता येत नाही दादासारख्या सारख्या आपण शंभर व्हायर मानले मान पाहिजे तुम्ही लोकांनी आणि खूप कष्ट ताईनं पण आज अख्खा दिवस बुतूर बसून होत्या पण या ठिकाणी तीन चार दिवस या ठिकाणी गावात आहेत त्यांना कळकळले डेरीजी की कुठल्याही संस्थेमध्ये विरोधामध्ये ताकतीची माणसं असतील तर तिथे गैरकारभार घडत नाही ती राखण चांगलं त्या ठिकाणी होतं आणि ही भूमिका या लोकांना आता वाटवायची आणि ती लोक गैरकारभार करतील असे आपल्याला म्हणायचं नाही अधिक अधिक चांगली प्रगती कशी करतील याकडे आपल्याला बघायचं या निमित्ताने या सगळ्या विजय उमेदवारांचं त्यांचं आणि यांचं सगळ्यांचं मी गावच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो आणि आता या सगळ्यांनी जे कष्ट घेतले त्या सगळ्यांचा आभार मी जे पाहिले सगळ्यांमध्ये की खूप चांगलं काम त्या ठिकाणी महेंद्र शेठ सारख्या माणसाला लीड केलं पार्थी चेअरमनने जर पहिल्या दिवसापासून एकदा माणूस दुखावला ना की तो मग चिडी जातो आणि मग त्याचे हे परिणाम पाहायला मिळतात कुठेतरी पाडेकर मतदान नाही किंवा असं नाही केलं पाहिजे एखाद्या भागात तीन तीन लोक घ्यायचे एखाद्या भागात काही घ्यायचं नाही मग असं स्थान देता आलं पाहिजे समाजामध्ये सगळ्या लोकांना आपलं ती भूमिका घेण्याची ताकद पुढल्या मध्ये जर नसेल तर हा निकाल असा पाहायला मिळतो आज ते विजय जल्लोत्सव साजरा करू शकत नाहीत की त्यांचा हा तसा नैतिक पराव आहे त्यामुळं हरकत नाही सर्वांना मी मनातून शुभेच्छा देतो आणि या प्रक्रियेमध्ये मी नव्हतो पण तुम्हाला शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी आलो चांगलं काम घडेल तिथं कुठे प्रशासकीय अडचणी येतील तांत्रिक अडचणी येतील मी सभासद आहे त्यामुळे काही अडचण नाही मला कधी हाक मारा टेक्निकल अडचणी असतील तर मी कधी हजर आहे कोणी वाकडं वागलं काय त्याला कोणा लाईट करायचं असेल तरी मला हाक मारा प्रशासकीय बाबत आपण ते करू पण संस्था टिकली पाहिजे संस्था पुढे गेली पाहिजे गवळी जागला पाहिजे गवळ्यात हीच जोपासलं पाहिजे हीच भावना आणि भूमिका सगळ्यांची आपल्या जे आहे ते सगळ्यांना शुभेच्छा देतो